सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नांदेड येथील महसूल विभागाबरोबरच पोलीस प्रशासनानं अवैध रेती उपसा करणाऱ्यांविरुद्ध हत्यार उपसलाय. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी दुचाकीवरच थेट रेती घाट गाठून कारवाई केली आहे. त्यामुळे रेती माफियांचे धाबे दणाणलेत. यामध्ये पोलिसांनी 17 इंजिन, 1 जेसीबी, 7 तराफे तसेच 200 ब्रास रेती आणि 10 बोट असा सुमारे 2 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. नांदेड शहर आणि जिल्ह्यामध्ये महसूल विभागाला हाताशी धरून वाळू माफियांनी अगदी उच्छाद मांडला होता. किरकोळ कारवायांशिवाय त्यांच्याकडे कोणताच उपाययोजना नव्हत्या, परंतु आता पोलीस प्रशासनानं कारवाईचा बडगा उगारलाय. त्यामुळे महसूल विभाग हतबल झाल्याचं दिसून येतं. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप आणि पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी अवैध रेती उपसा विरुद्ध कारवाई सुरू केली आहे. 2 दिवसांपासून कारवाईचं सत्र सुरूच आहे. ज्या मार्गावरनं चारचाकी वाहनं जाणं शक्य नाही अशा मार्गावरनं पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार रेती घाट गाठत आहेत. काळेश्वर मंदिर ते राहटी आणि पेनूर या भागामधील गोदावरी नदीमधनं वाळू उपसा करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी स्वतः पुढाकार घेऊन 17 इंजिन, 1 जेसीबी, 7 तराफे, 200 ब्रास रेती आणि 10 बोटी यांनी जप्त केल्या आहेत.
घेणार असा 17 इंजन, 1 JCB, 60 तराफे जवळपास आणि 200 ब्रास रेती जे ऑलरेडी एक्सकवेटेड झालेलं आहे आणि जवळपास 10 बोट, ज्यामध्ये की 6 मोठा बोट आहे, 3-4 स्मॉल बोट्स आहे, असा हा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. आणि ह्यामध्ये जे काही इन्व्हॉल्व राहणार असा 3-4 गुन्हे दाखल करायला लागेल. 3-4 गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार. आणि हा ऑपरेशन जवळपास हा ब्रिजपासून जे म्हणतो कालेश्वरपासून हा राटीमध्ये आपण स्टार्ट केला होता आणि पेनूरपर्यंत जे हा पूर्ण एरिया आपण सॅनिटाईज केलेला आहे. सध्या एकही त्यामध्ये बोट किंवा इलिगल इंजन चालणार नाही असं नियोजन केलेलं आहे. आणि यापुढे सुद्धा असा कारवाई चालू राहणार. जे काही इलिगल एक्सकवेशन करत आहे, ट्रान्सपोर्टेशन करत आहे, त्यांना आव्हान राहणार की तुम्ही असं करू नका, अदरवाईज जे काही ऑनर, इन्व्हॉल्वमेंट, कॉन्ट्रॅक्टर सर्ववर कारवाई होईल. आणि आमची टीम चांगली कारवाई केलेली, रात्रीपासून ते हा गुन्हा कारवाईमध्ये होता, त्यांचे मी अभिनंदन करतो.
Mazhar Shaikh, C 24 तास, Nanded. Sairam Electronics and Batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905.